दर सर्वाधिक वेगानं वाढत असल्याचंही त्यांनी सांगितलं. लोकसभेमध्ये वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी स्वास्थ्य सुरक्षा से राष्ट्र सुरक्षा उपकर विधेयक मांडले आणि त्यावरती चर्चा सुरू आहे. तंबाखू, पान मसाला अशा आरोग्यासाठी हानिकारक उत्पादनांवरती कर लावून त्यातून मिळणाऱ्या महसुलाचा वापर राष्ट्रीय सुरक्षा आणि आरोग्यासाठीच्या योजनांवरती खर्च करण्याचा प्रस्ताव या विधेयकामध्ये आहे असं सीतारामन यांनी सांगितलंय. अत्यावश्यक वस्तूंवरती या अंतर्गत उपकर लावला जाणार नाही, यातून मिळणारा महसूल राज्यांनाही दिला जाईल असंही सीतारामन यांनी स्पष्ट केलं. मुंबई-गोवा महामार्गाचं काम 89% पूर्ण झालंय आणि पुढील वर्षी एप्रिल महिन्यापर्यंत ते पूर्ण होईल अशी ग्वाही केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज लोकसभेत दिली. खासदार अरविंद सावंत यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
मैं मंत्री 2014 में बना हूँ, तो ये पुराने स्टेट पीडब्ल्यूडी के उस समय के सरकार को दिया हुआ था, उन्होंने शुरू किया. यहाँ लैंड एक्विजिशन के प्रॉब्लम थे, अभी तक बहुत कॉन्ट्रैक्टर बदल गए, क्या कारण है मालूम नहीं, काफ़ी कार्रवाई भी की गई, पर अब लगभग 89% काम पूरा हुआ है और इस साल अप्रैल के अंदर ये कंप्लीट रोड पूरा होगा.
भारतातल्या इलेक्ट्रिक वाहन बाजारपेठेमध्ये वर्ष 2030 पर्यंत 20 लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची क्षमता आहे असं गडकरी यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. गेल्या आर्थिक वर्षामध्ये 57 लाख इलेक्ट्रिक वाहनांची खरेदीसाठी नोंदणी झाली आणि त्यातही दुचाकी वाहनांचं प्रमाण अधिक आहे असं ते म्हणाले. महामार्गावरती अडथळाविना पथकर संकलन यंत्रणा एका वर्षामध्ये देशभर कार्यान्वित होईल अशी ग्वाही त्यांनी दिली. ही यंत्रणा पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक आणि मानवरहित असेल असंही ते म्हणाले. अणुऊर्जा विधेयक 2025चा मसुदा अंतिम टप्प्यात आहे आणि त्याला विधेयकाचं स्वरूप देण्यापूर्वी सर्व पैलू आणि शंकांचा विचार केला जाईल असं विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग यांनी आज लोकसभेत सांगितलं. ते या संदर्भातल्या एका प्रश्नाला उत्तर देत होते.